बातमी ठाणे येथील एन टी के हॉलमध्ये शिवसेना ठाकरे गटाचा कार्यकर्ता आणि पदाधिकारीचा सुसंवाद हा मेळावा आयोजित करण्यात आला. शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ता सुसंवाद मेळावा खारकर आळी एन टी के ठाणे येथील दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. त्यावेळी ठाणे जिल्ह्यातील सर्व शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मेळाव्याचे आयोजन नियोजन माननीय खासदार श्री राजनजी विचारे साहेब आणि माननीय ठाणे जिल्हा प्रमुख श्री केदारजी दिघे साहेब यांनी केले. या मेळाव्यासाठी शिवसेना uddhavthakrey पक्षातील पहिल्या आणि दुसऱ्या फळीतील मान्यवर उपस्थित होते. स्टेजवर सूत्रसंचालन श्री सचिन चव्हाण यांनी केले. स्टेजवर माननीय खासदार श्री अनंत गीते, माननीय खासदार श्री संजय राऊत, माननीय खासदार श्री अनिल देसाई, माननीय खासदार श्री चंद्रकांत खैरे, माननीय खासदार अनंत साहेब, खासदार श्री विनायक राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, श्री सुनील प्रभू आणि श्री मधुकर देशमुख, संपर्क प्रमुख ठाणे लोकसभा आणि शिवसेना प्रवक्ते अनिलजी गाडवे सर, श्री गुरुनाथ खोत, संपर्क प्रमुख कल्याण लोकसभा, श्री दीपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख कल्याण, श्रीमती रेखा खोपकर, महिला जिल्हा संघटक, सौ समिधा मोहिते, महिला जिल्हा संघटक इत्यादी मान्यवरांनी मेळाव्यासाठी आलेले सर्व शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी यांना संबोधित केले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी गणेश दळवी सोबत कॅमेरामॅन श्री दौलत सरवणकर.
उपस्थित व्यासपीठावरील सर्व नेते, पदाधिकारी, शिवसैनिक बांधव, जास्त वेळ बोलणार नाही, कारण राऊत साहेबांचं भाषण तुमच्या सहित मलाही ऐकायचं आहे. आणि आजचा रोखठोक आपण वाचला असेल. मी तसा रोखठोकचा अभ्यासक आहे, मी त्याच्यावर रिसर्च केला आहे, हे राऊत साहेबांना माहिती आहे. मला आठवतो, मी दोन हजार चारला रिसर्च केला होता रोखठोकचा. त्याच्यात मनमोहन सिंगचं नाव कुठंच नव्हतं. तीन महिने आधी राऊत साहेबांनी रोखठोकमध्ये दिलं होतं की येणाऱ्या काळात मुख्य पंतप्रधान देशाचा मनमोहन सिंग होईल म्हणून.
आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी तुम्हा आम्हाला घडवलं, संघर्ष करायला शिकवलं, मात करायला शिकवली, ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, तुम्हा सर्वांच्या लाडक्या महासौ मीनाताई ठाकरे आणि ठाण्याचे सर्वस्व स्वर्गीय अनंत दिघे साहेब यांना श्रद्धांजली अर्पण करतो, अभिवादन करतो. आणि आज या वैशिष्ट्यपूर्ण.
मेळाव्याला उपस्थित शिवसेना नेते, सामनाचे कार्यकारी संपादक संजय राऊत साहेब आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय नेते, पदाधिकारी, उपस्थित निष्ठावंत आणि कर्मठ बांधवांनो, भगिनींनो, माता
करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून आज या ठिकाणी सर्व शिवसेनेचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय संजयजी राऊत साहेब, त्याचबरोबर विनायकजी राऊत साहेब, अरविंद सावंत साहेब.
पुण्यनगरीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जीवापाड प्रेम ज्या नगरीवर केलं ते हे ठाणे शहर. धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांचं हे ठाणे शहर आणि तेवढंच आपलेपणाने ज्या शहरावर नगरावर प्रेम ज्यांनी केलं ते आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचं सुद्धा हे ठाणे शहर. या ठाणे शहरामध्ये प्रथमच शिवसेनेची पूर्ण शिवसेना नेत्यांची पूर्ण टीम आज आपल्या सर्वांना भेटण्यासाठी आलेली आहे. आज टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया शिवसेना नेते सन्माननीय संजय राऊत साहेब यांचं.
मंचावरील शिवसेनेचे सर्व नेते आणि आपण मगासपासून आमची जी भाषणं ऐकत बसलेला आहात फार मोठ्या सहनशीलतेनं, असे सर्व शिवसैनिक बंधू, प्रत्येक जण सांगतो मला राऊत साहेबांचं भाषण ऐका आणि मी सांगतो अरे आज मला बोलायचं नाही आणि कोणी शक्यतो आज बोलूच नका.
आज शिवसैनिकांना बोलतोय, पण आज मोहीम आम्ही सुरू केलेली आहे. त्या मोहिमेचा पहिला दिवस किंवा पहिली स्वारी ठाण्यावर आणि प्रवेश केला ठाण्यामध्ये. नेहमीप्रमाणे आमच्या राजेश आचार्य साहेबांनी स्वागत केलं आनंदनगर नाक्यावर आणि ते सांगितलं की आता परत एकदा आपले जुने दिवस वैभवाचे.